इथं मी आता तुम्हाला तर दिसतच असन गाडीत बसलेली आहे आणि आत्ता पार सहा वाजून गेल्या तरी पण मी इथं करमाळ्यातच आहे अजून. सकाळी अकरा वाजता आले, जेवण न करता आलेले. या घाई गडबडीने आले होते. मला वाटलं म्हणलं मी लवकर माघारी येईन, पण मी का माझं काय जाणं लवकर झालं नाही. हे टेम्पो आणलेला आहे भाड्याने आणि त्यातनं आता पेरण्याही चालू होत्या ना, त्याच्यामुळं ना काकऱ्याचा अवजार ह्या ह्यात काहीतरी का झालं होतं, मोडलं होतं त्याच्या फाण्या, त्याच्यामुळं ह्या टेम्पोत काकऱ्याचा अवगा अवजार नीट करायला आणलं होतं आणि इथं टाकलं होतं. तर त्यांचं पुढं पण बाकीचं काम बरंचसं चालू होतं, त्याच्यामुळं त्यांनी काय आमचं का ती ही काम झालं नाही पटकन, त्याच्यामुळं उशीर लागला. थोड्या वेळा मग अगोदर म्हणजे तीन वाजता होईल, नंतर म्हणजे चार वाजता होईल, पाच वाजता होईल, सहा वाजता होईल. सहा वाजून गेल्यात, पार साडेसहा वाजत आल्यात. दिवस पण पूर्ण मावळून गेला आणि अंधार पडायला लागला. मी म्हणलं होतं मला मी एस टीने जाते माघारी, माझं थोडंसं काम होतं, एस टीने जाते माघारी. तर ते म्हणलं नको, आता थोडं टायमिंग आहे, तीन वाजता तर सांगितले चा व्यवस्थित करून द्यायला, मग आपण सोबतच जाऊ. असं करून करून तीन झाल्या, चार झाल्या, पाच पण झाल्या, फार अंधार व्हायला लागला तरी अजून काही आवरलेलं नाही, अजून बरंचसं काम चालू आहे. मी गाडीतनं खाली उतरले नाही, दिवसभर इकडं इकडं काम करायची सवय ना रोजची, आणि आज गाडीत बसूनच आणि दिवसभर, आणि पाऊस पण चांगला एक दोन तास पाऊस चालूच होता इथं, खूप पाऊस झाला आणि पाणी पाणी तिकडं आमच्या इकडं. तर मी घरी काय फोन केला नाही पोरांना, पोरांना म्हणलं होतं पाऊस चालू आहे का, तर पोरं म्हणले इकडं पण आभाळी आलं आहे. तर मी सकाळी सकाळी लवकर आलते ना अकरा वाजता, तर क कपडेही काढून ठेवा म्हणलं फोन करून. तिकडं पण लय आभाळ आलं होतं, मग तिकडं पण शंभर टक्के पाऊस झाला असणार आहे. आज आमचं पेरायचं होतं, तर इकडं काही कामामुळं आल्यामुळं ते पेरायचं पण राहिलं. आता जर जास्त जर पाऊस झाला असेल तर दोन दिवस अजून काय पेरा येणार नाही तिकडं पण. मग आता काय होतं आणि काय नाही अजून आम्हाला तर इथं किती वेळ लागतो आणि किती नाही. घरी पण मी बाकीचे कामं तशीच ठेवून आले, म्हणलं माघारी आता येईन लगेच. तर मी ह्या टेम्पोत नव्हते जाणार, मी एस टीने जाणार होते माघारी. ते म्हणले जाऊ दे आता किती थोड्या वेळानंतर होणार आहे काम, मग जाऊ सोबतच. आणि खूप आता तर किती उशीर होतो आणि किती नाही, सात वाजतात की आठ वाजतात काय माहिती. उगाचच मी म्हणलं होतं त्यांना पाच वाजता पण मी जाते एस टीने म्हणून, पण ते उगं ते म्हणले थांब आता इतक्या वेळ थांबले ना, आताच काय होते थोड्या वेळाने. आता घरी जाऊन पण बाकीचे पण काम आहेत अजून. टाकीत पाणी नव्हतं, काय नव्हतं, लाईट नव्हती दोन दिवस, मोटर चालू नव्हती केली, पाणी नव्हतं. आत्ता इथून जाऊन आता काय.
तर बघा पावसाने सुरुवात केली आहे आत्ताच. बघा इकडं टेम्पो ही अलीकडं लावलेलं होतं, ते शेडमध्ये मागं काढून लावलं होतं बघा इकडं. आणि इकडं पण पाऊस पडत आहे, जिकडं तिकडं माणसं गाड्या उभा करून दुकानांनी उभा राहिला. तर आभाळ नव्हतं काय नव्हतं तरी पण एकदाच आला, कुठून आला काय माहिती. वर तर आभाळ पण नाही एवढं, पण रप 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 आला.
गाडी तर एवढा वाजलेला दिसत नाही आणि वारं तर एवढं होतं ना, सारा हिरवा आणि अख्खा डोळ्यात जात होता, एवढं वारं सुटलं होतं. आणि वाऱ्याच्या नंतर मग पाऊस आला. मी काही गाडीच्या खाली उतरलेच नाही, गाडीतच बसून बाकीची.
पाणी पाणी झालंय सगळीकडे, पार अंधार पडायची वेळ झाली अजून. तर इकडे इल्डिंग वाजते फुर्र अजून. आता इकडची दुकानं पण बंद झाली, दिवसभर चालू होती इकडं दुकानं. इकडं फर्निचरचं मोठं दुकान आहे इकडं. दिवसभर नवरीची भांडे बरेचसे गेले इथून.
आता इकडं असा रस्ता आहे, इथं बसलेलीच आहे दिवसभर, कंटाळा आलाय. आता लिंबाखाली आजीबाई बसलेल्या होत्या आणि आत्ता उठून गेल्या तिथे. आभाळ पण आलंय अजून, अजून किती वेळ लागतो आणि किती नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.